उपस्थित आमचे मित्र शुभम शिंगारे असो आणि उपस्थित सर्व आमचे सहकारी आणि तुमच्या आमच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व तरुण सहकारी मित्रांनो मित्रांनो आपल्याला प्रवीण भैया माने यांचा प्रचार करायचा आहे, आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्या सर्वांचं चिन्ह त्या किल्ली आहे आणि त्या किल्ली समोर बटन दाबून आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये नवा इतिहास घडवायचा आहे. ही विनंती करण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, आपण वीस वर्ष हर्षवर्धन भाऊंना त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं, दहा वर्ष आपण त्या ठिकाणी मामांना निवडून दिलं. पण मित्रांनो, आजी आणि माजी आमदार त्या ठिकाणी मित्रांनो बावीस गावाचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी अपयशी ठरली. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बावीस गावाचा शेतीच्या पाण्याच्या प्रश्नासाठी, त्याचबरोबर आपल्या तरुणांच्या रोजगारासाठी आणि वाडी वस्तीवरच्या रस्त्याची दुरावस्था पाहता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रवीण भैया माने यांच्या पाठीशी आपल्या सर्वांना खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर वीस तारखेला उद्याच्या जर तुम्ही भैयांना आशीर्वाद दिला, तुम्ही जर प्रवीण भैयांना मतदान दिलं, जर तेवीस तारखेला जर तुम्ही निवडून दिलं तर भैयांना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा शब्द दिलेला आहे की या तरुणांसाठी आपण देखील एक चांगल्या प्रकारचा हे इंदापूर तालुक्यामध्ये कारखाना उभा करू आणि त्या कारखान्यामध्ये तुमचा मुलगा, तुमचा नातू आणि या इंदापूर तालुक्यामधल्या पाच हजार तरुणांना रोजगार निर्माण करून देऊ, हे देखील त्या भैयासाहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रवीण भैया माने यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागणार आहे. कारण मित्रांनो, आपण वीस वर्ष ह्यांना संधी दिली, दहा वर्ष मामा संधी दिली, मग पाच वर्ष माने कुटुंबाला संधी दिली तर कुठं चुकते या? त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण प्रवीण भैया माने यांच्या पाठीशी उभा राहू आणि थोडीशी भाजी बदलू चवीस लागल्याशिवाय राहणार नाही, मला माहिती आहे, कारण भैयाचं माझं जवळ संबंध आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप चांगल्या पद्धतीने या खोरोची गावातून मतदान करता ही मला आशा आहे. आणि भैयासाहेब, जाता जाता एवढंच बोलतो, तुमच्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र बघू, पण या खोरोची गावामध्ये चांगल्या प्रकारचं मतदान केल्याशिवाय राहणार नाही. एवढाच मी तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
भैया, ए भैया, इकडे काय?
यांचं चिन्ह किटल्या याला सर्वांनी मतदान द्या.
यानंतर इंदापूर तालुक्याचे पर्यावरण पॅनलचे अधिकृत उमेदवार भैयासाहेब मार्गदर्शन होईल.
आई राधा सदानंद बोल भवानी माता की. आज खोरोची या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे आणि मताचा जोगवा मागण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी, आशीर्वाद मागण्यासाठी खोरोची गावामध्ये आम्ही सर्वजण आलेलो आहे. तेवीस तारखेला आपल्या आशीर्वादानं आम्ही फॉर्म भरला. सव्वीस तारखेला घोंगडी बैठकीचा शुभारंभ इंदापूर तालुक्यामध्ये सुरू झाला. घोंगडी बैठकीचं रूपांतर वकील साहेब जाहीर सभेमध्ये प्रत्येक गावागावामध्ये व्हायला लागलं. आता इथलं टायमिंग बाराचे वाजल्यात पावणे तीन, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालेला काका साहेब. तीन तास कार्यक्रम इथं लेट आहे. इथं जर बराबर कार्यक्रम झाला असता तर देवळात जागा पुरी नसती. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? बरेच लोक गेली कटून. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला थोडासा यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, आपली माफी मागतो. कारण सकाळचं काय जाते, सात आठशे रुपये सात आठशे लोक या ठिकाणी भेटायला येते त्यांना टाळून काय बाहेर निघायचं म्हणजे ती म्हणणार काय घरी येऊन भेटला नाही काय. त्यांना भेटत भेटत सगळ्याची इच्छा काय माहिती का, वैयक्तिक बोलायचं, कसं बोलायचं, कसं काय करायचं, ही सगळी कसरत या ठिकाणी करून करून दीड तास आज बी उशीर झाला. नेमका चला मोठी सभा झाली, निर्वाणगीला झाली, दगडवाडीला झाली, आता आम्ही खोरोचीला आलेलो आहे. बांधवांनो, इंदापूर तालुक्यामध्ये लोकांनी परिवर्तन डोक्यामध्ये घेतल्याला दिसतंय आपल्याला. नाही बघा, पुढच्या दोन्ही उमेदवाराकडे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत आणि सगळं प्रशासन त्यांच्या बाजूने, तरी सुद्धा एवढी सगळी जनता आपल्या बाजूने का आहे? त्याचं कारण आहे की जनतेने हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं हे इलेक्शन आता कोणाच्या ताब्यात राहिलं नाही. आपलं चिन्ह किटली आहे, किटली चिन्ह मी भारी मिळाले. तुम्ही ही किटली ग्रामपंचायतीला चालवली, सोसायटीला चालवली आहे आणि आता विधानसभेला किटली चालवा बघा कसं काय किटली थोडी गरम आहे, पण या ठिकाणी आतनं गोड आहे. आणि हे चिन्ह आपण विसरू नका. आपले एक दोन मशीन असणार आहे, एक मशीन बघायचीच नाही, दुसरी मशीन बघायची. त्याचा क्रमांक किती आहे? एकोणीसावा. दुसरं काय बघू नका, किटली बघायची, बटन दाबायचं. गावामध्ये, खोरोची गावामध्ये तिथं काय अडचणी असतील, काही लोकांच्या काही समस्या असतील, उघड प्रचार करता येणार नाही, या नागरिकांना मला विनंती करायची, जरी आमचा प्रचार करता नाही आला तर गपचूप आम्हाला मतदान करा. जे आपण बसलेले असतील किंवा बाहेर ऐकत असतील त्यांनाही मला विनंती करायची. बांधवांनो, शेवटी काही नागरिकांना असतील अडचणी, पण लक्षात ठेवा, नाक दाबून जगण्यापेक्षा उभं जगा, बरोबर आहे का? मताचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो आपल्या आपल्या सगळ्यांनी स्वतः यूज करा, त्याचा वापर करा.
वीस तारखेला मतदान आहे. सगळीकडे वातावरण चांगलं आहे. वातावरण लय चांगलं आहे म्हणून घाल बसू नका, कारण की पुढची माणसं हुशार आहेत. आताशी खेळ सुरू झालाय आणि दहा दिवस आहेत. लय आणि आपल्या फूट पाडायचा प्रयत्न करणार आहेत, खोटं नाटक बोलणार आहेत, आमिष दाखवणार आहेत. दोन चार दिवसाच्या आमिषाला बळी पडू नका. तात्पुरता आनंद लॉंग टर्म साठी चांगला नसतो, लक्षात ठेवा. म्हणून आता जर दहा दिवस आपले चुकले तर येणारी पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, कारण की आताचा निर्णय हा पुढच्या पिढीच्या भविष्याचा निर्णय आहे. आजच्या तरुणांच्या भविष्यासाठी हे मतदान अतिशय जरुरी आहे. आता खोरोचीत घ्या, आता इथं मयूरदादा पाटील, बाबासाहेब चौरे साहेब, सन्माननीय व्यासपीठ, उमेश भाऊ सगळी आमचे रिपाईचे अध्यक्ष कुठे आहेत? या ठिकाणी इथं उपस्थित आहे जिल्हा अध्यक्ष उपस्थित आहेत, सगळे तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आता या नऊ दिवसामध्ये आपल्याला घर टू घर प्रचार करायचा आहे. मतदारापर्यंत आपली भूमिका मांडायची आहे. ही पत्रिका जी आहे ती घर टू घर जाऊन प्रचार करा, मतदार राजाला पाया पडा, विनंती करा. मला खात्री आहे की परिवर्तन विकास आघाडीला शंभर टक्के लोक या ठिकाणी मतदान करणार आहेत. फक्त आपलं चिन्ह आपण घरापर्यंत पोहोचवा. राहिला विषय विकास कामाचा, आपल्याला माहिती आहे की खोरोची गाव हे वेगवेगळ्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, आपल्याला माहिती आहे, काय सांगत नाही तुम्हाला. परंतु ही या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये विकास कामं करायचे. बाजूला नदी आहे, बंधारा आहे, तिथला टाप लिकेज असल्यामुळं, दरवाजे लिकेज असल्यामुळं पाणी खाली गळा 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 वाहून जातं. आला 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 गेले गेले. जर बारा महिने पाण्याची आवश्यकता किंवा बारा महिने पाणी आपल्या शेतीला उपलब्ध ठेवायचं असलं तर परिवर्तन विकास आघाडीशिवाय पर्याय नाही. बांधवांनो, एकदा पाच वर्ष संधी द्या, या बंधाऱ्याची दुरुस्ती करू, दरवाजे टाकू, डापे टाकू बाळासाहेब. आणि इंदापूर तालुक्यामध्ये नीरा खोऱ्यात, भीमा खोऱ्यात बुडीत बंधारे बांधू. आज तीस वर्षामध्ये एक सुद्धा बुडीत बंधारा या ठिकाणी निर्माण झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जेव्हा पाणी नको असतं तेव्हा आपल्या रानात पाणी असतं, आणि जेव्हा पाहिजे असतं तेव्हा समोर वाळू असतं. बरोबर आहे? अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पाण्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने आपण करू.
आणि पाणी चांगलं असलं, व्यवस्थित मिळालं तर लाईट नसती. रात्री लाईट देतात, दिवसा लाईट देत नाही. दिवसा लाईट या ठिकाणी आपण देऊया, सुरळीत लाईट देऊ, एकसारखी लाईट देऊ. ती लाईट बंद चालू होणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. बंद चालू झाल्यामुळं स्टार्टर उडतोय, मोटार उडती, केबल उडती, मानसिक त्रास होतोय, बरोबर आहे ना? त्यामुळं चुक्या विचारत नाही, काहीच करता येत नाही. त्यामुळं सुरळीत लाईट या ठिकाणी बांधवांना आपल्याला शंभर टक्के देऊया. शेतकरी बांधवांना लाईट, पाणी आणि तिसरा विषय राहिला ऊसाचा. या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्र जास्त आहे. तिथं ऊस वेळेवर जात नाही, वेळेवर पैसे मिळत नाही, सगळं झालं तर इतर कारखान्याला माझा भाऊसाहेब भाव मिळत नाही. तुम्ही जर आशीर्वाद दिला तर सोनाई ग्रुपचा आपण ऊस प्रक्रिया उद्योग सुरू करू. त्यातून शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर नेऊन आणा आणि त्यांना दोन पैसे या ठिकाणी वेळेवर मिळवून देऊ. जसा दुधाचा प्रश्न निकालात काढला तसा ऊसाचा प्रश्न सुद्धा बांधवांनो आपण निकालात काढू. एक सन्मानानं एक टाका बघा, ऊसाचे पैसे वर्षातून एकदा मिळतात, ते जर योग्य वेळी नाही मिळाले तर काय उपयोग? आपण मनात ठेवलेलं असतं, ऊस गेला की घर बांधायचे, लग्न करायचे, पोराची फी भरायची, आणि ती पैसे जर वेळेत नाही मिळालं त्याच्यासारखं दुःख नाही कोणतं बांधव. म्हणून की तुमच्या आमच्या दृष्टीने हे मतदान या ठिकाणी महत्वाचं आहे, भविष्याचं आहे. बघा, मला आमदार करा आणि विनंती करा, मी यासाठी आलो यासाठी नाही, मी तुमच्या समोर पर्याय ठेवलाय की तुमच्या आशीर्वादामुळं मी उभा राहिलो, तुमच्या पाठिंब्यामुळं या ठिकाणी मी संकेत भैया उभा राहिलो. तुम्ही नसता पाठिंबा दिला अण्णा तर माझं धाडस नसतं उभं राहायचं. तुमच्यामुळे सगळ्यांमुळे उभा राहिलेलो आहे. आणि आता तिसरा पर्याय लोकांना निर्माण झालाय. मी जर उभा नसतो राहिलो अमोल मुळे काय तर तुम्हाला मत सुद्धा लोक मागायचे नसते, खोटं सांगत नाही, कारण की ठरलेलं मतदान आहे लोकांची, आहे का नाही? नियम आहे, नियम आहे. बाकीच्या यायचं असेल तर ये, नाही तर जा. याला माहिती आहे इकडं नाराज झालं तिकडे जात नाही, आणि तिकडे त्याला माहिती आहे इकडे नाराज झालं तिकडे येत नाही. बरोबर आहे दादासाहेब? दादासाहेब काळे पाटील, बरोबर आहे का? त्यामुळं आता पर्याय निर्माण झालाय. चेअरमन साहेब देवकर पाटील, बरोबर आहे. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पर्याय निर्माण झाल्यामुळं आपल्याला आता सन्मान मिळणार आहे, की परिवर्तन विकास आघाडीमुळे सन्मान मिळणार आहे. आता चुकला तर संपला खेळ. आपल्या गावातली सगळी माणसं बाळासाहेब पाटील इथे बसली आहेत आमची. बाळासाहेब पाटील तीच मी म्हणून सांगत होतो की आता पर्याय झाल्यामुळे आपल्याला योग्य भाव एक वागणूक या ठिकाणी बांधवांना मिळेल. त्यामुळं येणारा येणारे नऊ दिवस फक्त तुम्ही माझ्यासाठी आणि परिवर्तन विकास आघाडीसाठी द्या. मी तुमच्यासाठी पाच वर्ष देतो बांधवांनो, पाच वर्ष.
दिली संधी तुम्ही. हर्षू भाऊंलाही दिली वीस वर्ष संधी, दत्ता मामालाही दिली दहा वर्ष संधी. आता पाच वर्ष मला द्या, मी तुमचा सेवक म्हणून काम करेल, तुमचा एक भाऊ म्हणून बांधवांनो काम करेल. खोरोची गाव हुशार आहे, हुशार गाव आहे, चांगलं काम करतं त्याच्या पाठीमागे खोरोची गाव उभा राहतं. तिथं अनेक सहकारी, तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत. तरुणांना रोजगार निर्माण निर्माण करून देऊ. आज मला सांगा की आपल्या सोनाई ग्रुपमध्ये साडेसात हजार तरुण या ठिकाणी काम करतात. सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय माने दादा यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं. त्यांची खूप परिस्थिती नाजूक होती. रेडणीला शिक्षण झालंय बाजूला, रेड्याला बी होतं, माहिती आहे तुम्हाला, आपल्या सगळ्यांना गावात सुद्धा माहिती आहे बांधवांना. त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करत आडत किराणा दुकान टाकलं, आडत दुकान टाकलं, दूध संघ टाकला. दूध संघ ज्या माळरानावर टाकला ना, त्या माळरानावर दोन हजार दोन साली दिवसा सुद्धा माणसं पुढं मागं वाहन करून ती सोनमाता क्रॉस करायची. त्या माळरानावर आज साडेसात हजार तरुणांना रोजगार मिळाला आणि आपल्या शेतकरी बांधवांना दुधाचा न्याय दिला. दहा दिवसाला दुधाचे पैसे या ठिकाणी बांधवांना आपल्या खात्यामध्ये येतात, येतात का नाही येत? आणि दुधाच्या बाब-, दुधाच्या बाबतीत एक सन्मानजनक वागणूक शेतकऱ्यांना मिळाली. दोन हजार दोनच्या अगोदर परिस्थिती किंबहुना नंतर सुद्धा सात आठ परिस्थिती दुधाची काय होती, दूध स्वीकारलं जात नसायचं, रिजेक्ट व्हायचं. प्रत्येक गावात एकच चेअरमन असायचा, त्याच्या मनाला दूध व्यवसाय या ठिकाणी चालायचा. शेतकऱ्याला दोन पैसे बांधवांना या ठिकाणी मिळायला लागले. आता काय लोक माझ्यावर टीका करायला या ठिकाणी कोणतीही संधी नाहीये, मला कुठल्याही टीकाच करू शकत नाहीत माझ्यावर. म्हणून आता चालू केलं, दुधावर बोला, ह्याच्यावर बोला, दुधाच्या दरावर बोला. अहो, माझं त्यांना आव्हान आहे, माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही डेअरी काढा, तुम्ही दोन पैसे पैसे द्या, आम्हाला काय अडचण आहे का? तुम्ही डेअरी काढा, रोजगार द्या, दोन पैसे वाढवून द्या, आम्हाला काय अडचण नाही. ज्यांची डेअरी आहे त्यांनी चालवा, नीट चालवा, दोन पैसे वाढवून द्या, आमची काही अडचण नाही बांधवांनो. कोण म्हणतं अनुदानात येत नसलं, अनुदान असतं म्हणायचं, ऐकायचं मग. दूध तुम्ही घातलं, केवायसी केली, बँक अकाउंट लिंक केलं, तुमच्या खात्यावर पैसे जमा होतात, होतात का नाही? त्या सोनायचा काय संबंध आहे? तरी काहीतरी आपलं खोटं नाटक माझ्यावर टीका करायची म्हणून करायची. काय लोक म्हणतात दुधाचा दर कमी करतात, आता सोनायचा दुधाचा दर कमी करायचा काय संबंध? मला सांगा, कुठलाही दर वाढवणं कमी करणं कोणाच्या हातात आहे? शासनाच्या, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार. जसं कांद्याचा दर वाढला लोकसभेच्या वेळेस, कांदा काय केला त्यांनी, केला आयात, आयात केला, दर काय झालं, पडलं, पडलं तर गेली लोकसभा, बरोबर आहे ना? लोकसभा गेली की आली विधानसभा, दुधाचा दर काय झालं, कमी झालं, दुधाचा दर पडलं. आता सरकारला कळलं दुधाचा दर वाढू शकत नाही, आपण काय भूमिका घेतल्या, पावडर आयात केली ह्या गोष्टीमुळे, त्याच्यामुळं आता अनुदान देण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाही. सरकार बी दूध घेतं ना, जिल्हा दूध संघ, तालुका दूध संघ, महाराष्ट्रात घेतं, मग त्यांचे प्रोडक्ट बी माहिती आहेत काय भावाने विकतात, त्यामुळे त्यांना कळलं आता अनुदान शिवाय पर्याय नाही. मग अनुदान चालू केलं, ते अनुदान सुद्धा कमीच आहे आणि त्यात दोन रुपये वाढवायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळालेच पाहिजे, ह्या भूमिका आपली सुद्धा महत्वाची. हा, आणि दुसरं सोनाई बरोबर आणखी सोनाई आहे, नेचर डिलाइट आहे, अमूल आहे, आणि काय हेडसन आहे आणि डायनामिक्स आहे, आणि चार दूध संघ आणि नवीन यावे, कॉम्पिटिशन व्हावं, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावे. आमची काय हरकत आहे का? नाही. त्यापेक्षा अनेक आमच्यावर बोलण्यापेक्षा तुम्ही वीस वर्षात काय केलं, दहा वर्षात काय केलं सांगा. जसं आम्ही सांगितलं, मी मागं काय आहे, पुढं पाच वर्षात काय करू, माझ्या मेरिटवर आपण या ठिकाणी मतं मागतोय. काय लोक आपल्याला धमकी देतात. मयूर मगाशी भाषणात बोलले, शरदचंद्रजी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, सॉरी माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे अध्यक्ष, ते आम्हाला धमकी देतात की प्रवीण मानेंना फिरून देणार नाही, मानेंना फिरून देणार नाही. आता काय करायचं बाबा, आम्ही आम्ही गरीब माणसं, काय करता तुम्ही? काय म्हणाला, पाया पडतो तुमच्या, हात जोडतो, काय करायचं? जनता ठरवेल कुणाचं काय करायचं, कुणाला काय करायचं, बरोबर आहे? आम्ही केलंय काय तुमचं सांगा? गाव तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून आज धमक्या देऊ नका, बरोबर आहे? परमेश्वर सत्ता देतो, ताकद देतो, पैसा देतो, तो चांगल्या गोष्टीसाठी खर्च करायचा असतो, चांगल्या ताकदीसाठी खर्च करायचा असतो, धमक्या देण्याने पुरावा करायचा, बरोबर आहे? अशा पद्धतीने धमकी बरोबर नाही. मी एस पी साहेबांना बी आता फोन लावणार आहे, डीवायएसपी साहेबांना लावतो, इंदापूरच्या पी आयलाही लावतो. बाबा यांच्यापासून आम्हाला भीती वाटायला लागली, आता मला वाटायला लागली, कार्यकर्त्यांना बी वाटायला लागली, त्यांच्यापासून आम्हाला काहीतरी संरक्षण द्या, अशी पद्धतीला संरक्षण मागतो. काय करायचं आता? इंदापुरात तालुक्यात धमक्या मिळाल्या तर काय काय सांगा तुम्ही? बरं धमकी का मिळते? तर मी लोकांना जाऊन विनंती करतोय, पाया पडतोय, मत मागतोय, तर दुसरं काय कारण आहे मला सांगा? ह्याच्या अगोदर प्रवीण माने किती भारी होता, लय भारी होता, पण आता बरोबर आहे का? आता गावात पोहायला लागली की अडचण व्हायला लागली. हा, इकडं नाही पोहायला होतं, लय भारी. आता मेन गावात आले का अडचण व्हायला लागली. असं नसतं, असू द्या, ज्याला त्याला या ठिकाणी बुद्धी ते लोकांनी ताकद दिलेली असती, परंतु मी त्यांना सुद्धा विनंती केली असं धमक्या देऊ नका. इंदापूर तालुक्यात राजकारण चांगलं आहे. एकशे तालुक्यात कैलासवासी आदरणीय शंकरराव भाऊंनी नेतृत्व केले, अनेक लोकांनी या ठिकाणी गणपतराव बापूंनी नेतृत्व केले. त्या तालुक्यामध्ये अशोभनीय भाषा करायला पाहिजे. मी काय करीन, तुम्ही काय कराल, आपण काय करू शकतो, ही भाषा आपण करायला पाहिजे. विकासाची कामं काय करू शकतो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपला आशीर्वाद असा राहू द्या. खोरोची हे गाव खूप हुशार आहे, खूप चांगलं काम करणाऱ्या पाठीमागं उभं राहतं. त्यामुळे खोरोचीची पेटी खोलल्यावर एक चांगलं समाधानजनक या ठिकाणी मतदान व्हायला पाहिजे अशी आशा व्यक्त करतो. चिन्ह काय आहे आपलं चिन्ह?
क्रमांक बघा, फक्त लक्षात राहिलेले लक्षात ठेवा. आणि लोकांनी जनतेने इलेक्शन हातात घेतलंय. तुम्ही वालचंदनगरमध्ये जावा, तुम्ही निलंगेत जावा, तुम्ही निमसाखरला जावा, हळूच किटली गावात निघतोय का? शंभर टक्के निघतोय. जनतेने हे इलेक्शन हातामध्ये या ठिकाणी बांधवांना घेतलेलं आहे आणि तुम्हाला पर्याय आम्ही दिलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही विचार करा, किटली चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. आज बाळासाहेब पाटील असतील, त्यांनी आता इथं मार्गदर्शन केलं. दादासाहेब भाळे पाटील असतील, दादासाहेब वाघमोडे असतील, अभिमान साखरे असतील, गणेश निंबाळकर, पोपट पांढरे, राजेंद्र क्षीरसागर, आमचे सहकारी मित्र भाऊसाहेब वाकसे, बापू साठे, धर्मराज किसवे, बाबा जाधव, नितीन कुंभार, गणेश भाळे उपसरपंच, गणेश जाधव तीच ओळखत होती कुठल्या दिवसाला, आप्पा कोकरे, महादेव चौकाते, राहुल कोकरे, त्यांना वेगळे प्रेशर आहे पण थांबलाय काय का हो दादासाहेब? दादासाहेबाचं काय सांगूच नका. नितीन जाधव, हनुमंत माने, हनुमंत माने कुठे सरपंच वरडवाडी आहे काय? ओके, वरडवाडी, बापूसाहेब चव्हाण, सगळे आणि जमले पाहिजे म्हणून सहकार्य. आणि जे आपल्याबरोबर मयूरदादा ओपन आहे त्यांनी काय काळजी करू नका. काही अडचण आली तर सगळी मंडळी आमच्या तुमच्या बरोबर मागं नाही, खांद्याला खांदा लावून उभं राहणार, एवढं सांगतो आम्ही वचन तुम्हाला देतो. काय तुम्हाला घाबरायचे कारण नाही. काय असलं ते आम्ही परिवर्तन करणारे सगळी नेते मंडळी तुमच्या बरोबर आहे. आज इथं बाबासाहेब चौरे साहेब उपस्थित आहेत. हरणेश्वरच्या माध्यमातून त्यांनी चांगला उद्योजक आणि ऊस कारखाना काढला होता, त्याला त्यांनी अडचण आणली, तो कारखाना सुरू राहिला तर शेतकऱ्याला दोन पैसे बांधवांना मिळाले असतील. मयूरदादा पाटील इतक्या दिवस घरातले घर आहेत, त्यांना तुला वाटलं की या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी आपण एकत्र यायला पाहिजे. मला म्हणले की परिवर्तन विकास आघाडीचा अजेंडा काय? मी त्यांना सांगितलं, पाण्याची समस्या सोडू, लाईटची समस्या सोडू, रस्त्याची सोडू, घरकुलाची सोडू, यशवंत घरकुलाची सोडू, रामाई घरकुलाची सोडू, इंदापूर तालुक्यात विकास काम आपण चांगली करू. त्यांना पटलं, त्यांनी निर्णय घेतला. निश्चितच मयूरदादांनी परिवर्तन विकास आघाडी आल्यामुळं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपली ताकद मानवांना या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणून त्यांचा देखील आभार मानतो. त्याचबरोबर उमेश भाऊ घोगरे माजी सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, दहा वर्ष एकटं निवडून येतं ग्रामपंचायत कुठं बावड्याला एकटा निवडून येतं पाट्या, लक्षात ठेवा. त्यांचं बी आज घातलं ना पंधरा वीस वर्ष बावड्या, ते आज आपल्या बरोबर आहे. अनेक सहकारी आज आपल्या बरोबर या ठिकाणी आहेत. काल रिपाईचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र विक्रम भाऊ शेला यांनी या ठिकाणी पाठिंबा आपल्याला दिला. अनेक सामाजिक संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला. विक्रम भाऊंनी त्यांनी तर पंचवीस वर्ष सामाजिक गोष्टीमध्ये या ठिकाणी विक्रम भाऊंनी काम केलेलं आहे.
पाहिजे. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी विक्रम भाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि वीस तारखेला नऊ दिवस राहिले, आता मतदान मागताना घर टू घर प्रचार करा. ते दुसऱ्या गावात जायची गरज नाही. आपापल्या गावात सांभाळा, पुन्हा विश्वास ठेवू नका. पुन्हा म्हणजे बाकीच्या जी काय आपल्या गटतट पाडत्यात अफवा पसरतात त्यांचे विश्वास ठेवू नका. पत्र घर टू घर प्रचार करा. नेतं आपल्यावर नसत्याल पण जनता आपल्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. आणि या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार आहे, अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्याचबरोबर आपले चंदन शिवेश सर वडापुरीचे माझे मार्गदर्शक आहे, त्यांचंही या ठिकाणी काम खूप सुंदर वडापुरी गावामध्ये सुरू आहे. मी चंदन शिवे सरांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय.